रोहिणीचं दुखते हात, आता स्वयंपाक कोण करत?
कोण करणार आहे?
राम आणि आई.
काय बोलती का? नमस्कार.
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 वहिनी कुठे गेले? वहिनी नमस्कार. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय ग?
वहिनीचं दुखते पाय, रोहिणीचं दुखते हात, आता स्वयंपाक कोण करत?
कोण करणार आहे?
राम आणि आई.
काय बोलती का काय तू?
मग
काय काय दुखायले? हा.
रोहिणी ना, रोहिणीचं कपडे धु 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 हात दुखायले.
हो का? मग तूच काम करणार आहे का?
हम्म. आता स्वयंपाक मीच करणार. आज आम्हाला उपवास आहे, भरपूर स्वयंपाक करायचा. तू चहा घेणार बाळा?
मी या या गोष्टीवर बोलू नाही शकत तुला, कारण की तूच काम करशील जास्त.
घे ना थोडा, की थोडा.
काय आलं मामाला? मामा कुठे?
मामाला आणलं सुट्टी करून, बाथरूमला गेले.
कुठे मामा? हो मामी, काय झालं? सुट्टी करून आणलं का?
हो, सुट्टी करून त्याचं दुखे नाही म्हणता येईल, सुट्टी करून आणलं.
काऊन?
भाडं वाढत होतं, बरं वाटून राहिलं.
आता बरं वाटायला मामाला. ऑपरेशन काही केलं नाही
नाही, हाच आहे ऑपरेशन.
आहे का?
हां, ऑपरेशन सध्या करायचंच नाही आता त्याचं दुखल्याशिवाय.
हो का?
हां, आता दोन तीन दिवस राहू आम्ही, पाहू काय होते तर. लागलं बरं तर चाललं जाऊ.
थांबा आता दोन चार एक हप्ताभर थांबा.
हां. हां.
बरं लागलं ठीक आहे, नाही लागलं तर मग करू काय नाही काय.
बरं, ठीक आहे.
हा काय?
माणसं
हो काय? ते मेथीची भाजी करणार आहे का आज?
हा, मेथी भाजी, फिक तिखट वरण.
हा काय वान भाजी काय करणार आहे मेथीची भाजी सोबत? हो का? हात दुखायला का तुझा? हा, कशामुळं?
हा,
कशामुळं?
कपडे लय धुतले,
हा
कपडे धुतले आणि तिनं आणले.
हो का?
एकच दुखाय. आज आई घरी नव्हती, मग हिनं काही कपडे धुतले, तिनं काही कपडे धुतले, दुखणं काढलं आता दोघीनं. मग काय करा तू सांग मला.
आई, दादा नको म्हणते चहा.
ते पण तो एक गुन्हा यायले यांच्या अंगात आता. तो एक गुन्हा यायले कशी बोलली पाहिली का ती?
हम्म.
बाकी किती वाजले आता?
आता हळूहळू लागते बाळा मी स्वयंपाकाला.
मग तू बरोबर होता आठ वाजता सगळं जेवायला.
हां हम्म, आटोकामध्ये येते मग. आणि मग हळूहळू लागलं ना मग चांगल्या भाज्या होतात गरम गरम.
आजीला बोला ना आपल्या व्हिडिओमध्ये.
आजीची मैत्रीण आली
कुठे आजी?
बाहेर आहे.
हो का?
मैत्रीण आली का आजी?
हां
हा, आजीची मैत्रीण.
नमस्कार करा वहिनी एक बार. वहिनी नमस्कार.
नमस्कार.
तब्येत बरी ना आता?
आता बरी.
आता ओके झाली तब्येत.
किती तारीख सांगितलं काय फायनल?
कागद गेले नाही. हा
फायनल तारीख किती सांगितली?
पंधरा ऑक्टोबर.
हो का? तेव्हा तर गणपती बसते वाटतं.
नाही घट
हो का?
दसऱ्यात
वहिनीला जायचं होतं ना गावाला?
जाईन ना पंधरा तारखेला बड्डे ना.
अच्छा, रक्षाबंधन बी होऊन जातं आहे की नाही?
बड्डे बी होते, दोन्ही काम होऊन जाते. आणि अंशिकाला बरं नव्हतं, अंशिकाला बघ नव्हते, तीन कामं होते. तिला आजच सुट्टी झाली, पेशा कमी झाल्या होते तिचे.
हो का? दवाखाना काय लागले का माग आहे?
काय माहित नाही, हे दुखणेच तसे आले भाऊ, गच्च भरले दवाखाने कोणचे बी पा.
परी कुठे?
पण झोपली.
हो का? बाकी
बाकी सगळं ठीक आहे.
कशाची भाजी करणार आहे?
मेथीची भाजी, वरण भात, भाकरी, कळण्याच्या भाकरी, ठेसा, मस्तपैकी.
उडदाचं वरण कर.
नाही उपासाला उडदाचं वरण खात नसतं.
मग
चहा वर येईन बरं का मग.
त्याची परत तुला आता माहेरी हा पाहून
आता तर जाऊन आले.
मग आज स्वयंपाक नाही करणार का तू? हा तुझा तर हात दुखायला ना?
हाव ना करते. त्याला काय होतं, दिवसभर बी दुखलं बघ ना.
हम्म?
ते दिवसभर बी दुखलं त्याला काय.
हा काय चालू आहे तुमचं?
तिला आता मस्त ज्वारीची भाकरी थापायला लावते, कोमलला ठेचा करायला लावते, आपण सगळेजण जेवायला बसू.
हा मग कधी कधी तयार तयारीला कधी लागत?
चहा तर पिऊ दे बाबू आम्हाला.
हो का? कमेंट येते तुमच्या दोन्ही आईच्या दोन्ही सुना काम नाही करत आणि आईच काम करत.
सगळं काम करतात माझ्या सुना, जेव्हा काम करतात तेव्हा व्हिडिओ घेत नाही ना आपण.
काय आहे का त्याच्यात?
हा रियालिटी काय ते सांग जरासं व्हिडिओ मध्ये. आजीला बोल बरं रोहिणी,
नाही भेट ती बाई बसेल ना, मैत्रीण भेटली नाही.
पाच मिनिटं बोल. अरे आजीला बोल.
बाकी तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन,
कशाबद्दल?
एक लाख सबस्क्रायबर झाल्याबद्दल congratulation.
Thank you. मग आम्हाला काही पार्टी?
तुम्ही द्यायला पाहिजे का मी मागायला पाहिजे?
मी आई काम करते का बाळा? तुम्ही काम करता ना? आ
मी दादालाच म्हणतो आता. हा हो काय
चहा पिते ना, चहा पिते ना.
माझी वडील बघ.
आता येते.
हा
कोणाच्या करत एकटा कर कोणाचे
तू मायालाच मागा लागली परत आई. हो काय आई, मलाच मागा लागली तू परत.
मग तुला समजायला पाहिजे आपली आई पुढे पुढे चालली, मग आपल्या आईला आपण सपोर्ट करायचा, अजून पुढे जाते.
मग आम्ही का सपोर्ट नाही करत का?
तू म्हणतो तू पार्टी दे म्हणतो भाऊ. आम्ही मेहनत केली, तुम्ही आम्हाला जीव घालायला पाहिजे.
बाकी मित्रांनो चहा नाही विचारशील का तू?
घे मित्रांनो चहा, सगळेजण या आमच्याकडे चहा प्यायला.
हा असं जरा.
बाई उठली ग.
बाकी कधी जायचं आपल्याला बाहेर आता?
जाऊ ना जाऊ ना.
हा कधी किती तारखेला सांग बरं?
नऊ नऊ तारखेला, नऊ तारखेला.
हा तसं मित्रांनो तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगेलच मी आता, एक दोन व्हिडिओ येईन आपले, एक दोन व्हिडिओमध्ये आल्यावर तुम्हाला सांगेलच, आहे की नाही? तर चला थोड्या वेळानं आजीचा व्हिडिओ घेतो. नमस्कार आजी, काल कुठे गेलते तुम्ही?
नमस्कार. मंदिरात गेलती.
बाहेर बसले तुम्ही, मैत्रीण आलते का तावा तुमच्या?
हा तवा बोल.
तुम्ही म्हणलं नंतर घेतो आजीला आणि माझ्या काय ध्यानातच राहिले नाही, व्हिडिओ बी नाही सोडला.
नाही बोलत बसली बाई संग. नाही ना.
म्हणलं आजीने आल्याशिवाय व्हिडिओ नाही सोडायचा.
नाही नाही.
हो काय केलं का चहा पाणी झालं का तुमचं?
हा चहा पाणी झालं.
हो का हो का सकाळीच जाता का?
मंदिरातून आली. हा. हा. सकाळीच जाते मंदिरात.
का म्हणता अजून?
काय नाही.
का बेटा, काय तू शंभो केलं का बेटा?
नमस्कार. हं. वर बघ ना.
शंभो केलं का तू शंभो? हा
नाही केलं अजून.
दोन मिनिटं बसा ना, व्हिडिओ घेतो.
हं. काय म्हणते काका? हां, काय म्हणता म्हणा काका? बाई काका पोळी पोळी खायची का काका तुम्हाला?
नमस्कार,
नमस्कार नमस्कार, बोला.
कशी आहे तब्येत तुमची?
तब्येत बरी आहे का
बरी का? ऑपरेशन केलं का नाही?
नाही, ऑपरेशन नाही केलं बा.
आता बरं वाटेल मग आम्हाला. आता परत त्या दुखलं तर जाऊ मग दवाखान्यात आणि करू मग परत, आता ऑपरेशनच करून टाकू डायरेक्ट.
हा, बरोबर. बरं बरं.
आवाज द्या तिकडे.
अचानकच दुखत होतं पोट.
हा, अचानक दुखत होतं.
ठीक आहे ठीक आहे, जाऊ मग आपण. थांबा आता हप्ताभर, हप्ताभरात फरक पडला ठीक आहे, नाही पडला जाऊ परत.
बरं. बरं बरं.
आणते ना.
चमचा ना, आता चमचा काही पाहिजे पाहिजे.
शंभोने केली का काय परीन?
नाही.
इकडं बा, शंभोने केली शाळेत.
अकरा वाजता जायचं.
चमचा दे ना.
बाई, तू शंभो नाही करायची परी?
बरी काय?
चल लवकर शंभो कर, शंभो कर, शंभो.
हो म्हणा, हो.
अ बेटा, शंभो कर ना बेटा.
हो.
मी काका नाही का तुझा? मी काका नाही का? हाय का नाही सांग, सांग लवकर.
हो म्हणा, हो. हो बा.
काय म्हणली?
काका नाही म्हणते माझा.
काका नाही? नाही नाही, जाऊ दे आता. काका नाही तिचा आता कट्टी, मी बोलत नाही तिला आता. आता बोल नको मला, मला बोल नको हा.
वर बघ ना, वर बघ ना. हाय हाय म्हणा माझा काका साहेब ना.
आता कट्टी तुझी अशी. आता मी तुला डोसा पण नाही आणणार, काहीच नाही आणणार तुला मी आता. हिला आणणार. काय नाव हो तिचं वहिनी, तुमच्या भावाची पोरगी? अंशिकाला आणन मी, तुला काहीच नाही आणणार हा. आज चाललो मी अंशिकाला आणायला.
बाय बाय कर काका.
हा, चला चल ग, चल काय अंशिकाला आणच, डोसे आणायची.
काकाला बाय कर ना, बाय.
चल.